गोळीबाराच्या घटनेनं नांदेड शहर हादरलंय खुनाच्या प्रकरणात पेरवर सुटलेल्या आरोपी आणि त्याच्या साथीदारावर गोळीबार करण्यात आल्याची घटना सोमवारी सकाळी शहीदपुरा भागात घडली आहे गुरमेत सिंग सेवादार आणि रवींद्रसिंग राठोड अशी जखमींची नावं असून त्यांना नांदेडच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं मात्र उपचारादरम्यान रवींद्र रवींद्रसिंग राठोड याचा मृत्यू झाल्याची माहिती आहे या प्रकरणात कुख्यात दहशतवादी हरविंदर सिंग रिंदा कनेक्शन असल्याची चर्चा आहे गुरमित सिंग सेवादार हा एका खुनातील आरोपी आहे काही वर्षांपूर्वी दहशतवादी रिंदा याच्या भावाचा बाफना परिसरात खून करण्यात आला होता याच प्रकरणात सेवादार हा सुद्धा आरोपी असल्याची माहिती आहे दरम्यान गोळीबाराचं कारण अजूनही स्पष्ट झालेलं नाहीये हल्लेखोराचा उद्देश काय होता हल्लेखोर कोण होते याचा तपास सुरू असल्याची माहिती पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी दिली आहे इनिशियल इन्फॉर्मेशन हा जवळपास फायरिंगचे इन्सिडेंट झालेला आहे जे गेट नंबर सिक्स जवळ जे सिक्स कॉलनी आहे त्यामध्ये घरी एक फायरिंग चे इन्सिडेंट झालेला आहे त्यामध्ये की दोन लोक इंजर्ड आहे सध्या विष्णुपुरी हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट चालू आहे आणि हा फायरिंग मोटिव्ह काय आहे किती लोक इन्व्हॉल्व होता ते थोडा खूप प्रिलिमिनरी स्टेजवर आहे पण एक फायरिंगची इन्सिडेंट झालेला आहे पिस्टलवरून फायर झालेला आहे असा प्रथम दृष्ट्या दिसतो राऊंड फायर राऊंडची संख्या म्हणू शकणार नाही त्यासाठी आमचे फॉरेन्सिकची टीम बो बॅलिस्टिकची टीम आणि डॉक्टर्सचे सुद्धा रिपोर्ट यावर डिपेंड करणार किती राऊंड फायर झालेला आहे पण शूटर एकच होता असा प्रथम दृष्ट्या दिसतो आणि हा पुढील येणार तपासमध्ये जखमी दोन आहेत दोनमध्ये एक जे आहे हा एक मर्डरचा आरोपी आहे असा रिपोर्टेड आहे की सध्या परोलवर होता बावीस जानेवारीपासून हो। त्याची पार्श्वभूमी असा आहे की ते परोलवर होतं कन्विक्टेड आरोपी होता ते आरोपी किती होते ते आता कसं सांगू शकणार नाही खूप इनिशियल स्टेजवर आहे किती लोक इन्व्हॉल्व आहे फायर किती होता हा सर्व पुढे तपासमध्ये समोर येणार अशी चर्चा आहे की चर्चाची आता काही व्हेरीफाय मी करू शकणार नाही हा एरियामध्ये मोटिव्ह काय आहे पार्श्वभूमी काय आहे त्याची सध्या तो काही हालचाली नव्हता आणि काय रिजन होऊ शकतो कोणाकोणाचा इन्व्हॉल्वमेंट होऊ शकतो स पुढे तपासमध्ये समोर हो येईल